श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमा विशेष संपूर्ण पूजाविधी. एक फेरा आरोग्यासाठी, एक फेरा प्रेमासाठी, एक फेरा यशासाठी, एक फेरा दीर्घ आयुष्यासाठी, एक फेरा तुझ्या माझ्या अतूट सुंदर नात्यासाठी. वटपौर्णिमेच्या सर्व महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. स्वामी ब्लेस you. दोन हजार चोवीसमध्ये कधी आहे बरं वटपौर्णिमा? चला तर आजच्या व्हिडिओमध्ये तेच थोडक्यात सांगणार आहे. सुंदर आणि छोटीशी माहिती. वटपौर्णिमा ही एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी सात वाजून सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस जून रोजी सकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांनी समाप्त होईल. एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी वटसावित्री पौर्णिमा साजरी होईल. वटसावित्रीचे व्रत उपवास केल्याने पतीचे आयुष्य वाढते आणि वैवाहिक जीवनामध्ये मधुरता राहते असे मानले जाते. वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा करतात. धार्मिक मान्यतेनुसार यमराजाने माता सावित्रीचे पती सत्यवान यांचे वटवृक्षाखाली प्राण परत केले होते. तेव्हापासून वटसावित्री व्रताची आणि वटवृक्षाची पूजा करतात. असे मानले जाते की वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केल्यास भगवान यमराजासह त्रिमूर्तींचा आशीर्वाद प्राप्त होतो. वटसावित्री व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया वडाची पूजा करेपर्यंत निर्जल उपवास करतात. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात. याला सावित्री मातेचं रूपसुद्धा मानलं गेलं आहे. आणि आपण सर्वांनी सुंदर अशी मनोभावे वटवृक्षाची पूजा केलीच पाहिजे. सुंदर साडी तर घालतोच, परंतु आपण कोणता कलर घालावा बरं? लाल, पिवळा, हिरवा, निळा, गुलाबी असे साडीचे रंग घालून आपण पूजा करायची असते. तर कोणते कलर घालू नये? पांढरा, काळा कलर घालून कधीही कोणती पूजा करू नये. तर बांगड्या कोणत्या कलरच्या घालायच्या आहेत आपल्याला? हिरव्या कलरच्या काचेच्या बांगड्या घालून आपल्याला पूजा करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला आपला शृंगार करून वडाची पूजा करून घ्यायची आहे. आमच्या इकडे वडाची पूजा झाल्यानंतर सुवासिनी महिलांची सुद्धा ओटी भरली जाते. त्यासाठी कणकेचे वडफळसुद्धा केले जातात. गव्हाची ओटी घेतली जाते, त्यात वडफळ टाकले जातात किंवा आंबा, इतर कोणतेही फळ आपण वापरू शकतो. अशा पद्धतीने आमच्या इकडे पूजा केली जाते. तुमच्या इकडे पूजा कशी असते नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.